पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा कोरा.
नमस्कार शेतकरी वर्णू शेतकरी आता महाराष्ट्र राज्यामध्ये एकंदरीत विधानसभा निवडणुकीचे प्रचार दौरे, प्रचार सभा ज्या त्या त्या पक्षाचे सर्व काही नेते कार्यकर्ते, सर्व काही उमेदवार ते सर्व काही आता तिथे करू लागले. त्याच दरम्यान जे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका प्रचार सभेतून बोलत असताना राज्यातील सर्व एकंदरीत कर्जबाजारी तसेच थकीत कर्जबाजारी सर्व कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी घोषणा त्यांनी आता केलेली आहे. त्या घोषणेमध्ये त्यांनी काय काय सांगितले आहे आणि कशा पद्धतीने काय काय घोषणा त्यांनी केलेली आहे हे एकंदरीत सर्व काही घडामोडी या सर्व काही ताज्या घडामोडी आपण अगदी पुढच्या दोन मिनिटात जाणून घेणार. त्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण शेतकऱ्यांना व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि त्या अगोदर कधी आपल्या चॅनलवरती मात्र तुम्ही नवीन आले असाल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की कालच्या एका प्रचार सभेत बोलत असताना महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी एक अशी घोषणा केलेली आहे की आमचं महावि सॉरी मित्रांनो महायुतीचं सरकार परत सत्तेत आल्यावरती आम्ही शेतकऱ्यांचा एकंदरीत पूर्णतः सरसकट सातबारा मागील पूर्णतः वित्तीय वर्षाचा कोरा करू आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफीच नाही बल्कि पूर्णतः कर्ज मुक्ती देऊ असं आश्वासन त्यांनी संपूर्ण एकंदरीत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर एकही रुपयाचं कोणत्याही शेतकऱ्याला वीज बिल भरता येणार नाही किंवा भरायचं काम तिथे पडणार नाही. सर्व काही एकंदरीत आम्ही सर्व शेतकऱ्यांना सर्व वीज बिल सरसकट तिथे माफ करून देऊ, सर्व ते शेतकऱ्यांचा सातबारा तिथे कोरा करून देऊ असं त्यांनी आता एका प्रचार सभेतून बोलत असताना सर्व एकंदरीत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक मोठं आश्वासन दिलेलं आहे. शेतकरी म्हणून
तुम्हाला आलं ना शून्य शून्य शून्यचं बिल, तुमच्याकडनं जेवढी वसुली होती सगळे पैसे सरकारने भरून टाकले. आणि काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. सोबत मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना देखील आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही दहा टक्के भरले की नव्वद टक्के आम्ही देणार, तुम्हाला त्या ठिकाणी सौर कृषी पंप देणार. पंचवीस वर्ष तुम्हाला विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारचा कृषी पंप आम्ही तुम्हाला देतो आहोत. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की मी तुम्हाला सांगण्याचं काम केलं. तर व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली, काय वाटली कमेंट करून मात्र नक्की सांगा. तुमचं महत्त्वाचं वोटिंग मतदान तुम्ही कोणाला देणार हे पण कमेंट करून मात्र नक्की सांगा. आणि पुढील पण असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. तर मिळूया का नवीन पण तोपर्यंत जय जवान जय किसान.